नमस्कार, मी सलोनी खिंडारी, news today 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यभरात ऑटो रिक्षा चालक हा महत्त्वाचा घटक मानला जातो. नागरिकांच्या दळणवळणासाठी ऑटो रिक्षा चालक हे महत्त्वाचे असतात. त्यांना वेळेवर पोहोचवण्याचं काम हे ऑटो रिक्षा चालकच करत असतात. पण आता ऑटो रिक्षा चालक यांनी बंद पुकारलाय आणि याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. नेमकं यांचं मागण्या तरी काय आहेत, ऑटो रिक्षा चालकांनी बंद आज का पुकारलाय, आपण ते जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत अहमदनगर शहरातील काही ऑटो रिक्षा चालक आणि मालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर चला, नमस्कार. राज्यभरात जे रिक्षा चालकांनी आंदोलन केलंय, मालकांनी पण आंदोलन केलंय, तर ते कोणत्या प्रश्नांवर केले आणि तुमच्या मागण्या तरी नेमक्या काय आहेत?
लोकराज्य ऑटो रिक्षा चालक मालक संघटना और इतर संघटना यांनी यासाठी मागणी केली की 50,000 50 50 रुपये रोज जे दंड आहे की पासिंग नाही झालं, बिगर पासिंगच्या गाड्या, त्यांना रोज 50 रुपये प्रमाणे त्यांना दंड आकारला जातो. महिन्याला 1,500 रुपये झाले, वर्षाला किती झाले, त्या हिशोबाने पर 50 रुपये दंडाप्रमाणे दंड आकारला जातो. म्हणजे रिक्षापासून थेट ओलापर्यंत, म्हणजे ट्रक, टॅक्सी या सर्व गाड्यांना 50 रुपये दंड रोजप्रमाणे दंड आकारला जातो. आपली त्यासाठी महाराष्ट्रामध्ये नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये आम्ही बंद पुकारला. ती मागणी पूर्ण नाही झाली तर इथून पुढे आम्ही रस्त्यावर उतरू. लोकराज्य ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने मी संस्थापक अध्यक्ष नागेश शिंदे या नात्याने मी बोलत आहे.
पण आतापर्यंत रिक्षा चालकांना कोणत्या कोणत्या प्रश्नांना सामोरे जावं लागतं?
अनेक प्रश्न आहेत, RTOचे प्रश्न आहेत. RTO ऑफिसमध्ये जे काही एजंट आहेत, एजंटगिरी असल्यामुळं रिक्षा चालकांना डायरेक्टली पासिंग करत नाही कोण RTO लोक. एजंटामार्फतच जावं लागतं. एजंट काय करतो, त्याचं कमिशन काढून घेतो. परत कम्प्युटरवाला आहेच, ऑनलाईन भरल्यानंतर पण त्याचं कमिशन, त्याचं कमिशन. आणि लायसन समजा रिन्यू करायला गेलो तरी पण तो एजंटकडे जावं लागतं आणि ऑनलाईन भरलं तरी पण एजंटला तो प्रश्न द्यावा लागतात. अनेक प्रश्न आहेत त्याचे रिक्षावाले. म्हणजे अजून रिक्षावाल्यांना डायरेक्ट कार्ड द्यायला पाहिजे, घरकुल द्यायला पाहिजे. आम्ही म्हाडामध्ये म्हाडा महामंडळामध्ये ती 10% आरक्षणासाठी, म्हणजे घरकुलसाठी आरक्षणासाठी आम्ही मागणी केलेली आहे. त्यांना दारिद्र्य कार्ड भेटायला पाहिजे. त्यांना दवाखान्याचं जे त्यांच्या कुटुंबियांना रोजी हे विमा पॉलिसी मिळायला पाहिजे, नाही का? यासाठी आम्ही अनेक मागणी केलेली कलेक्टर ऑफिसला. अजून बरेचसे प्रश्न आहेत.
बरं, मग आता तुम्ही निवेदन तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिले?
हो. त्यांनी सांगितलं आम्ही मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब नाही का, केंद्रीय रस्ते उद्योग मंत्री त्यांना आम्ही तुमचा आवाज जे म्हणणं आहे त्यांना पाठवतो म्हणून सांगितलं.
तर आता हे बंद कधी संपणार?
आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारले. म्हणजे रात्री 12 पासून आज नाही का, काल रात्री 12 पासून ते रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारलेलं.
आणि त्यानंतर नागरिकांना तर यामध्ये किती जणांचा समावेश आहे बंद करायचा?
कमसे कम 10,000 जण, 10,000 रिक्षावाल्यांचा सहभाग आहे आज. टॅक्सी, आपलं स्कूल बस, टेम्पो आणि यांचा सहभाग आहे आज.
नक्कीच रात्री 12 वाजता रिक्षा ऑटो चालकांचं जे बंद पुकारलेले ते बंद होईल आणि ऑटो रिक्षा परत एकदा चालू होतील. अहमदनगर शहरातील रिक्षा चालक हे उद्या सकाळपासून तुमच्या सेवेत हजर राहतील. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today 24, Ahmednagar.